कार्यक्रम करायचे आहेत. यानंतर स्थानिक मंडळींचा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. या पालखी नृत्याची स्पर्धा पार पडल्यानंतर खऱ्या अर्थाने राज्यभरामध्ये ज्यांनी आपला टंका गाजवला तो गांगोबा पथक. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. गांगोबा पथक, क्या बात है! पहिली सलामी जोरदार देऊन एक वेगळा उत्साह निर्माण झालेला. प्रत्येकाच्या शरीरामध्ये निश्चितच ऊर्जा प्राप्त झाली असेल आणि खऱ्या अर्थाने देखाव्याला सुरुवात झालेली आहे. मी सुरुवातीला म्हटलं, जुन्या नव्याचा संगम करून या मंडळाने एक वेगळ्या उंचीवरती हे पालखी नृत्य नेऊन ठेवलेलं आहे. ढोलाच्या आणि ताशांच्या गजरामध्ये वन्य प्राण्याचं सांबर त्याचं इथं आगमन झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने या पालखी नृत्य स्पर्धेला सुरुवात झाली. या पालखी नृत्याची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली ती आपल्या संगमेश्वर तालुक्यामध्ये कोसुंब गावामध्ये याची सुरुवात झाली आणि तिथून हा आखाडा संगमेश्वरातून चिपळूण असेल, वाघ असेल, रत्नागिरी असेल, इथपर्यंत अगदी मंडणगडपासून राजापूरपर्यंत प्रत्येक तालुक्यामध्ये हे संघ निर्माण झाले. मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या उत्साहात ही स्पर्धा आयोजित केली जाते. प्रभू रामचंद्रचं आगमन झालेला, जोरदार टाळ्या आपण दिल्या पाहिजे. प्रत्येक कृतीला टाळी झाली पाहिजे. सीतामाई दाखवते, ज्या ज्या हरणाचा वेध घेण्यासाठी की ज्याच्यामुळे पुढे रामायण घडलं, ज्याच्यामुळे राम रावणाचं युद्ध सुरू झालं, ज्या मारीच राक्षसाने सोनेरी हरणाचा वेश धारण केला आणि सीतामाईने हट्ट केला, प्रभू रामचंद्राने आपल्या पत्नीचा हट्ट पुरवण्यासाठी या मारीचाचा पाठलाग केला. या मारीचाला मारण्यासाठी आणि मारीच हा राक्षस होता, वेगवेगळी रूपं घेण्यात माहीर होता. तो सीतामाईपासून या पहिल्या नृत्यासाठी आमचे वासुकाका लिंगायत यांच्याकडून करमेळकरांसाठी 200 रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. जोरदार टाळ्या होऊ देत वासुकाकांसाठी.
आपल्याकडे पुढे कार्यक्रम आहे, त्यामुळे प्रत्येक संघाला आपण 20 मिनिटांची वेळ दिलेली आहे. या 20 मिनिटामध्ये, 20ची 25 झाली तरी चालतील, या 20 मिनिटामध्ये वारकरी दिंडी आपण जो लेझीम पथक त्या पद्धतीने एक दुसरी चाल या मंडळीने आपल्यासमोर गांगोबा पथकाने पेश केलेली आहे, सादर केलेली आहे. महाराष्ट्राची संस्कृती आपल्याला याच्यातून कळून येते. स्थान निर्माण केलं असा हा उमदा संघ की ज्याने मी सुरुवातीला म्हटलं नव्या जुन्याचा संगम करून एक सुरेख या पालखी नृत्याला अवघ्या महाराष्ट्राला परिचित करून दिलं. मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून पालखी गांगोबा पथकाकडे सुपूर्द केली जाते आणि खऱ्या अर्थाने पालखी नृत्याला सुरुवात झालेली. पहिली चाल मारुतीरायाला वंदन केलं जातं की ज्याचा जन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला आयोजित पालखी नृत्य प्रकार सादर होतोय आणि वेगवेगळे मनोरे, वेगवेगळे देखावे आपल्याला दाखवले जातात. तर मनोरा रचलाय की जी हिंदू धर्माचा भगवा ध्वज जो डौलाने फडकतो, की भगवा ज्या वेळेला आकार फडकतो त्यावेळेला निश्चितच आपलं रक्त सळसळू लागतं. हा भगवा ध्वज भगवत धर्माचं प्रतीक आहे. हा भगवा ध्वज छत्रपती शिवरायांनी हाताशी धरला. आता खऱ्या अर्थाने पालखी नृत्याला सुरुवात झालेली आहे. वेगवेगळ्या चाली, मग ढोलाच्या असतील, पालखी नृत्याच्या असतील, त्या दाखवल्या जात आहेत, आपल्यासमोर सादर केल्या जातात. ज्यावेळेला स्पर्धा असते त्यावेळेला हे ढोलवाले या गोलाच्या भोवतीने फिरत ढोल वाजवत असतात. मग झांजवाला असेल, आपल्या धर्माचं प्रतीक असणारा भगवा असेल.
गांगोबा पथक आपल्या वेगवेगळ्या चाली आपल्याला या ठिकाणी दाखवत आहे. आपल्याला चाली आवडल्या की आपण टाळी द्यायची आहे, मात्र आपण विसरायचं नाही. जय हनुमान सेवा मंडळाच्या वतीने पुढचा नृत्य आविष्कार आपल्या समोर सादर होतोय. पालखी हातावर घेतली जाते आणि बघा ठेका, बघा पायाचा ठेका असेल, नजरेचा असेल, प्रत्येक शरीर बोलत असतं. नृत्य प्रकार नुसता ठोकल्यासारखा नाहीये, तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला त्या चाली बरोबर प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती जे हावभाव आहे ते हावभाव सुद्धा टिपण्यासारखे आहेत. पुन्हा एकदा वेगळी चाल या मंडळाच्या वतीने आपल्याला दाखवली जाते. जय हनुमान सेवा मंडळाच्या वतीने या तालुक्यातील तीन नामवंत संघांना आमंत्रित करून या कलेचा आस्वाद इथल्या सर्व रसिकांसाठी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल या मंडळाच्या कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद, की ज्यामुळे एक वेगळं भक्तिमय असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं. एक मनोरा रचलेला सुंदर असा मनोरा, जोरदार टाळ्या होते. त्या प्रत्येक कृतीसाठी आपण टाळी वाजवली पाहिजे. याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, खूप परिश्रम घ्यावे लागतात. कोणतीही कला सहजासहजी आत्मसात होत नाही, त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते. आपण एक देखणा मनोरा पाहिला, एकावरती एक असा मनोरा रचला आणि त्याच्यानंतर पालखी नृत्य केलं गेलं. इथे पुन्हा एकदा एक वेगळीच चाल आपल्या भेटीला आलेली आहे. खांद्यावर पालखी आहे, पुन्हा एकदा दुसऱ्या खांद्यावरती पालखी फिरवली जाते. कदाचित आपण गांगोबा पथकाचे युट्यूबला व्हिडिओ पाहिले असतील, पण प्रत्यक्ष पाहण्याची मजा असते. युट्यूबपेक्षा प्रत्यक्ष आपल्या डोळ्यासमोर हे देखणा देखणा नृत्याविष्कार पाहण्याची जी मजा असते ती काही औरच असते आणि ती संधी आपल्याला या मंडळाच्या मुळे इथे प्राप्त झालेली आहे.
पुन्हा एकदा एक वेगळी चाल आपण बघतो. आपण शेतकरी आहोत आणि शेतकरी म्हटल्यानंतर ज्या पद्धतीने आपली बैलजोडी हाकलतो, आता दुर्दैवाने बैलजोड्याही गेल्या, आता ट्रॅक्टर आले आणि म्हणूनच ती एक वेगळी चाल. जरा जोरदार टाळ्या, प्रत्येक चालीसाठी आपण टाळी दिली पाहिजे. बनवला मध्ये किती बॅलन्स महत्वाचा असतो बघा, की या ठिकाणी दोन छोटे कलाकार त्यांच्या खांद्यावरती बसून त्यांनी एक वेगळी चाल आपल्या समोर पेश केलेली आहे. प्रत्येक संघाला 20 मिनिटाचा अवधी आपण देणार आहोत, कारण यानंतर स्थानिक महिलांचे कार्यक्रम या ठिकाणी सादर केले जाणार आहेत आणि उद्या भल्या पहाटे मारुतीरायांचा जन्मोत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. नृत्याचा ठेका, पायाचा ठेका, तिथे आपल्याला किती सुरेख ताळमेळ झालेला आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी झांजवाला असेल, आपला निशाणवाला असेल, ताशेवाला असेल किंवा ढोलवाला असेल, ते प्रत्येक जण आपापल्या परीने या ठिकाणी याच्यात रंग भरण्याचा प्रयत्न करतो. पुन्हा एक सुंदर आविष्कार आपल्या समोर सादर होतो. खाली दोन वाट्या ठेवलेल्या आहेत आणि त्या वाट्यावरती पालखी डोक्यावर आहे आणि एक पुन्हा एकदा एक सुंदर आविष्कार ठेवले. तर टाळ्या झाल्या पाहिजे या सुरेख नृत्य आविष्कारासाठी. परात ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये किती बॅलन्स किती महत्वाचा आहे बघा. बॅलन्स महत्वाचा आहे. पालखी आहे डोक्यावरती, पायाचा ठोका चुकत नाहीये. या सगळ्या कला या ठिकाणी सुद्धा स्वतःचा बॅलन्स किती महत्वाचा आहे. खाली खिळे ठोकलेले आहेत, खाली पायाखाली सुंदर असे खिळे ठोकलेले आहेत त्या याला आणि त्याच्यावरती नृत्य आविष्कार या कलाकाराने आपल्या समोर पेश केलेला आहे.
आपण जर नीट निरीक्षण केलं, आपल्या वेगवेगळ्या कला या पालखी नृत्यामधून आपल्याला सादर होताना पाहतात. मग जाखडी असेल, नमन असेल, यातल्या कला सुद्धा याच्यामध्ये अंतर्भाव झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. बघा, इथं फुगडी आहे, फुगडी. प्रत्येक भारतीय कला या मंडळाने तिला पालखी नृत्यामध्ये सहभाग करून दाखवलेला आहे. या सगळ्या आपल्या पारंपरिकताच आहे, पण ती पारंपरिकता पालखी नृत्यामध्ये कशा प्रकारे आपल्याला दाखवता येईल याचा त्यांनी सखोल अभ्यास केलेला आहे. आणि म्हणूनच या वेगवेगळ्या आपल्या भारतीय ज्या कला आहेत, मग दिंडी असेल, जाखडी असेल, नमन असेल, फुगडी असेल, या प्रत्येक कला या मंडळाने या पालखी नृत्यामध्ये त्याला पालखी नृत्याचा आविष्कार देऊन त्या रसिकांच्या समोर त्यांनी सादर करण्याचं एक वेगळं कसब, वेगळं कौशल्य दाखवून दिलेलं आहे. नुसतं पालखी नृत्य नव्हे, तर वेगवेगळ्या हिंदू धर्मातल्या ज्या संस्कृती आहेत, या सगळ्या संस्कृती आपल्याला या 20 मिनिटामध्ये इथं अनुभवता येतात, पाहायला मिळत आहेत. हे खरं कौशल्य आहे गांगोबा पथक तुमचं. शक्ती आणि बुद्धीचा संगम ज्या देवतेमध्ये झालेला आहे ते म्हणजेच हनुमंतराय. आणि आपल्याला सुद्धा या पालखी नृत्यामध्ये शक्ती आणि बुद्धी या दोघांचा मिलाप करून या मंडळाने वेगवेगळ्या चाली निर्माण केलेल्या आहेत आणि त्या या रसिकापर्यंत पोहोचवण्याचं एक चांगलं कार्य, आपल्या संस्कृतीचं संवर्धन करण्याचं एक चांगलं कार्य. इथे दोन पेले आहेत आणि डोक्यावरती दोन पेले घेतलेले आहेत, त्याच्यावरती पालखी आहे. बॅलन्स. गांगोबा पथक, आपल्याला मनापासून धन्यवाद. आपण वेगवेगळ्या आपल्या कला या पालखी नृत्याद्वारे अवघ्या महाराष्ट्र संस्कृतीचं दर्शन आपण घडवून देत आहे आणि खऱ्या अर्थाने आपल्याला धन्यवाद दिले पाहिजे की महाराष्ट्राच्या ज्या लोककला आहेत, या सगळ्या लोककलांचा अंतर्भाव आपण या पालखी नृत्यामध्ये सादर करून दाखवला. पुन्हा एकदा एक वेगळी कला आपल्या समोर सादर होते. टाळ्या वाजू दे, टाळ्या वाजू दे जरा.
आपल्याला प्रत्येक मंडळासाठी आपण 20 मिनिटांचा अवधी दिलेला आहे. गांगोबा पथकाची कला पाहिल्यानंतर असं वाटतं की त्यांचा टायमिंग संपूच नये. अखंड रात्रभर जर त्यांनी आपली नृत्य आविष्कार या ठिकाणी दाखवला तर निश्चितच आपण रममाण होऊ, निश्चितच या नृत्यामध्ये आपण तल्लीन होऊ. इतका सुरेख संगम गांगोबा पथक आपण या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. कोणतीही कला दाखवत असताना त्या कलेचा आपल्याला आपण ज्यावेळेला समोर सादर होतोय त्यावेळेला ती सोपी वाटते, पण यासाठी जिद्द असते, चिकाटी असते, अथक प्रयत्न या मंडळातील प्रत्येक कार्यकर्ता घेत असतो. आणि म्हणूनच त्या सगळ्या नृत्य आविष्कार, डोळ्याचं पारणं फेडणारे नृत्य आविष्कार आपल्याला अनुभवायला मिळतात, पाहायला मिळतात. इकडे आपण बघतोय की ढोलवादक, ताशावादक किंवा झांजवाला किंवा ध्वजधारी ही मंडळी सुद्धा तल्लीन झालेली आहे, स्वतःला विसरून घेतलेला. ही तल्लीनता आवश्यक असते. ही तल्लीनता आपल्याला गोरा कुंभारामध्ये सापडली, ही तल्लीनता आपल्याला तुकोबामध्ये पाहायला मिळाली की स्वतःचं देहभान विसरून त्या कलेमध्ये स्वतःला झोकून देण्याची जी आपली महाराष्ट्रीयन संस्कृती आहे. मग शेतकरी असेल, ज्यावेळेला तो शेतात काम करतो त्यावेळेला तो स्वतःला विसरतो, तो तल्लीन होऊन जातो आणि तीच तल्लीनता, तीच एकाग्रता आपल्याला या नृत्य आविष्कारामध्ये गांगोबा पथकाकडून आपल्याला पाहायला मिळते. डोक्यावरती पालखी आहे बघा, एका हाताने फक्त एक आधार दिलेला आहे, एक हात वरती आहे आणि एक सुरेख पदलालित्य आहे. सुंदररित्या पायाचं पदलालित्य आपल्याला पाहायला मिळतं. पुन्हा एकदा ढोलाच्या काठीचा आवाज बदलतो आणि त्यानुसार काठीचा आवाज बदलला की इकडे नाचवणाऱ्यांची चाल बदलली जाते. पुन्हा एकदा अधांतरी पालखी स्थिर डोक्यावरती, पालखीचे खूर आहेत फक्त चौघांच्या डोक्यावरती. किती सुरेख बॅलन्सिंग आहे बघा, जोरदार टाळ्या होते. हे कौशल्य सहजासहजी प्राप्त होत नाही, यासाठी अथक प्रयत्न करावे लागतात, अहोरात्र मेहनत घ्यावी लागते, त्याच वेळेला हे सगळ्या गोष्टी साध्य होतात. पुन्हा एकदा पालखीचा खूर खांद्यावरती आहे, किती बॅलन्स महत्वाचा आहे बघा. जरा जरी बॅलन्स इकडे तिकडे झाला तर काय घडू शकतं.
या ठिकाणी पुन्हा एकदा एक वेगळी चाल, ढोपरावरती बसून पालखी नृत्याचा आविष्कार आपल्यासमोर सादर होतो. पुन्हा एकदा बघा, पालखी नृत्य करणारा कलाकार, त्यानं बैठक घातलेली आहे, मांडी घातलेली आहे आणि पालखी नृत्य आपल्यासमोर पेश केलेलं आहे, सादर केलेलं आहे. जे कौशल्य आपण सर्कशीमध्ये अनुभवतो, कसरतीचे काम, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी या पालखी नृत्यामध्ये आपल्याला अनुभवायला मिळत नाही, पाहायला मिळतं. या आपल्या पारंपरिक चाली आहेत की ज्या प्रत्येक ठिकाणी आपण अनुभवतो, पाहतो. ढोलाची काठी बदलते आणि त्यानुसार इकडे चालही बदलली जाते. पुढचा एक नृत्य आविष्कार आपल्या भेटीला आलेला आहे. रसिकहो, जरा टाळ्या होऊ देत बघा. काय कसरत आहे, काय कौशल्य आहे. टाळ्या कमी पडतायत हो. कौशल्याच्या मानाने टाळी पडत नाहीये. कदाचित तुम्ही स्वतःला विसरलेले दिसताय या नृत्य आविष्कारामध्ये. असंच नाविन्य ज्या वेळेला आपण त्याच्यामध्ये आणतो, त्याच वेळेला आपल्या कला जिवंत राहू शकतात. नुसतं पारंपरिकता म्हणण्यापेक्षा आपल्याला नवीनपणा त्याच्यात काहीतरी आणणं गरजेचं असतं, तरच आपल्या या कला जिवंत राहणार आहेत. आणि या कला जिवंत राहाव्या, याला ऊर्जितावस्था प्राप्त व्हावी म्हणूनच या मंडळाने या तीन नामांकित संघांना या ठिकाणी हनुमंतरायाच्या जन्मोत्सवानिमित्त त्याच्या पूर्वसंध्येला आयोजित केलेला आहे हा पालखी नृत्याचा हा आविष्कार. पुन्हा एकदा एक अशी मनमोहक असं नृत्य आपल्यासमोर सादर होतं. अतिशय सुरेख. ही स्पर्धा नसल्यामुळे आपल्याला जेवढ्या सगळ्या चाली असतील त्या सगळ्या आपल्याला इथे अनुभवायला मिळणार आहेत, पाहायला मिळणार आहेत. पुन्हा एक वेगळा नृत्य आविष्कार आपल्यासमोर सादर होतो. एक वेगळा मनोरा रचला जातो. एक, दोन, तीन, चार.
अतिशय सुरेख असा मनोरा सादर झालेला आहे. एकाने डोक्यावर पालखी आहे आणि एकाने पालखीचा बॅलन्स धरून ठेवलेला आहे. क्या बात है. गांगोबा नृत्य पथक करंबेळे, अतिशय सुरेख. महाराष्ट्राची लोकधारा, महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राच्या सर्व कला ज्या नृत्य आविष्कारामध्ये, पालखी या नृत्य आविष्कारामध्ये ज्याने एक नवीन नवीन आणल्या आणि सर्व रसिकांच्या समोर सादर केल्या, त्याबद्दल गांगोबा पथक आपल्याला जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे. याच्यामध्ये पारंपरिकता आहे, याच्यामध्ये आधुनिकता आहे, याच्यामध्ये महाराष्ट्रातली सगळी संस्कृती आपल्याला अनुभवायला मिळाली, पाहायला मिळाली. आणि खऱ्या अर्थाने जर स्थानिक मंडळींनी सुद्धा या सगळ्या कलातले काही कला आत्मसात केल्या आणि या पद्धतीने आपणही प्रयत्न केले तर आपलाही संघ तयार होऊ शकतो. आपण ही कला या पंचक्रोशीमध्ये जोपासू शकतो, वाढवू शकतो. आणि आपल्या पूर्वजांनी जी परंपरा, जी कला आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे तिला आपण योग्य प्रकारे सन्मान देऊ शकतो, योग्य प्रकारे न्याय देऊ शकतो. पुन्हा एकदा आपल्याला पालखी नृत्यातल्या वेगळ्या कला, त्याचप्रमाणे वाद्यातल्याही वेगवेगळ्या काट्या आपल्याला पाहायला मिळाल्या. वेगवेगळ्या प्रकारे वाद्य कशा पद्धतीने वाजवलं जातं याचाही अनुभव आपल्याला या पालखी नृत्य या नृत्य प्रकारातून आपल्याला पाहायला मिळाला. पुन्हा एकदा एक वेगळा मनोरा आपल्यासमोर सादर होतोय. आपल्याला ज्ञात असेल, आपल्या संस्कृतीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने महिलांच्या फुगडीच्या प्रकारामध्ये असा प्रकार आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याला या पालखी नृत्याची जोड देऊन एक सुंदर आविष्कार आपल्यासमोर या मंडळाने सादर केला.
जय हनुमान मंडळाच्या वतीने प्रतिवर्षी वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. मग कबड्डी स्पर्धा असतील, वेगवेगळ्या स्पर्धा असतील, याच्यामध्ये हे मंडळ आघाडीवर असतं प्रत्येक क्षेत्रामध्ये. या मंडळाचं नाव आहे जय हनुमान सेवा मंडळ. सेवाभावी वृत्ती आपल्याला या मंडळाकडून पाहायला मिळते, अनुभवायला मिळते. या पंचक्रोशीमध्ये जय हनुमान सेवा मंडळाच्या वतीने वेगवेगळे उपक्रम, मग हनुमान जन्मोत्सव असेल किंवा दहीहंडीचा कार्यक्रम असेल किंवा आज एक नवीन उपक्रम या मंडळाच्या वतीने की ज्या रामदास स्वामींनी मारुतीरायाची 11 मंदिरं स्थापन केली, चाफळ या ठिकाणी त्यांनी ज्योत जवळपास 143 किलोमीटरचं अंतर पार करून आबाल वृद्धांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि ही सगळी मंडळी या ठिकाणी ती ज्योत घेऊन या हनुमंताच्या चरणी त्यांनी दाखल केली. जरा जोरदार टाळ्या कमी झाल्या, टाळ्या.